हे खत तयार करून जर तुम्ही कुंडीमध्ये लावलेल्या या मिरची, वांगी यासारख्या झाडांना दिले तर झाडांची वाढ ही चांगली होऊन झाडे मिरची वांगीने अगदी भरगच्च होऊन जातील. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये कुंडीमध्ये लावलेल्या या मिरची, वांगी यासारख्या झाडांच्या चांगल्या वाढीसाठी, त्याच्यावरती भरपूर अशी फुले फळे लागण्यासाठी झाडांना कोणती खते द्यायची, आता उन्हाळ्यामध्ये या झाडांची काळजी कशी घ्यायची, त्यांना लागणारा सूर्यप्रकाश, पाणी या सगळ्या विषयाची माहिती देखील पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जेव्हा आपण आपल्या बागेत कुंडीमध्ये वांगी, मिरची यासारखी फळझाडे लावतो तेव्हा त्यांच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर फुले फळे लागण्यासाठी यांना वेळोवेळी खते ही द्यावीच लागतात. पण त्याचबरोबर या झाडांच्या वाढीसाठी त्यांना भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक असते. त्यामुळे ही जी झाडे आहेत ती नेहमी अशा ठिकाणी ठेवायची ज्या ठिकाणी या झाडांना दिवसभर भरपूर सूर्यप्रकाश मिळेल. पण आता उन्हाळ्यामध्ये जे दुपारचे कडक ऊन असते त्या उन्हापासून मात्र झाडांचे थोडे संरक्षण करावे. आता उन्हाळ्यामध्ये या झाडांना दररोज पाणी देखील देणे हे आवश्यक असते, कारण उन्हामुळे कुंडीतील माती ही लवकर सुकते, गरम होते. त्यामुळे हे दररोज पाणीही द्यावे. कधी कधी तर दिवसातून 2 वेळा पाणी देण्याची देखील ही गरज भासते. त्यामुळे कुंडीतील माती ही कधीही सुकू द्यायची नाही. या झाडांच्या कुंडीतील मातीमध्ये हा थोडा तरी ओलावा असणे हे आवश्यक आहे, म्हणजे आपली झाडे ही खराब होणार नाहीत. आणि या झाडांना तुम्ही जेव्हा पण पाणी द्याल तेव्हा हे नेहमी सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळीच द्यावे, कारण जर दुपारच्या वेळी तुम्ही जर पाणी दिले तर जे कुंडीतील माती आहे ती उन्हामुळे ही गरम झालेली असते आणि अशातच जर तुम्ही पाणी दिले तर जे पाणी आहे ते कुंडीतील माती गरम असल्यामुळे पाणी देखील हे गरम होते आणि आपल्या झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्या खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे नेहमी सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळीच हे झाडांना पाणी द्यावे. तसेच अधूनमधून या झाडांवरती हा पाण्याचा फवारा देखील करावा, म्हणजे आपल्या झाडाच्या पानामध्ये हा ओलावा टिकून राहील आणि आपल्या झाडाची ही जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची हिरवीगार तजेलदार होण्यासाठी ही मदत होईल. आता आपण या झाडांना देण्यासाठी ज्या 2 खतांचा वापर करणार आहोत त्यातील हे जे पहिले खत आहे ते म्हणजे हे शेणखत आहे. शेणखत जेव्हा तुम्ही झाडांना खत म्हणून वापरता तेव्हा ते नेहमी जुने आणि चांगले कुजलेले असेच घ्यावे, म्हणजे झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होतो. शेणखतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते, त्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. झाडावरील फांद्या ज्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी या खताचा खूप चांगला असा हा फायदा होतो. आपली झाडे जेवढी चांगली वाढतील तेवढेच त्या झाडावरती फुले फळे देखील ही जास्त प्रमाणामध्ये लागत राहतात. शेणखतापासून मी या ठिकाणी हे लिक्विड खत हे तयार केलेले आहे, कारण आता उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारची जर लिक्विड खते तयार करून जर तुम्ही झाडांना दिले तर त्याचा चांगला असा फायदा होतो. तर हे खत तयार करण्यासाठी जे शेणखत आहे ते 2 ते 3 दिवस अशा प्रकारे पाण्यामध्ये हे भिजत ठेवायचे, जेणेकरून याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरतील आणि आपले हे जे खत आहे ते तयार होईल आणि तयार झालेले जे खत आहे त्याचा देखील आपल्याला झाडांना डायरेक्ट वापर करायचा नाही, कारण तयार झालेले खत हे थोडे स्ट्रॉंग असते, त्यामुळे आपल्या झाडांना नुकसान होण्याची देखील ही शक्यता असते. या तयार केलेल्या खताचा वापर करताना ते नेहमी पाण्यामध्ये डायल्यूट करून, म्हणजेच एक मग जर हे तयार झालेले खत घेतलेले असेल तर त्याच्यामध्ये अजून 4 ते 5 मग हे साधे पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर आपल्याला झाडांना हा करायचा आहे. त्यानंतर आपण ही जी दुसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे ही राख आहे. लाकूड जाळल्यानंतर अशा प्रकारची ही जी राख आहे ती तयार होते. राख ही झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त अशी आहे, कारण राख ही खत म्हणून जसे काम करते तसेच याचा वापर बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून देखील खूप चांगला असा हा होत असतो. मात्र याचा वापर देखील हा प्रमाणशीरच करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही. राखेमध्ये हे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते मुबलक प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे याचा खत म्हणून वापर केलात तर झाडावरती भरपूर अशी फुले फळे लागण्यासाठी याचा चांगला असा हा फायदा होतो. आता आपण जे शेणखतापासून लिक्विड खत तयार केलेले आहे ते आणि ही जी राख आहे ते झाडांना देताना जर 1 लिटर हे शेणखतापासून लिक्विड खत तयार केलेले असेल तर त्याच्यामध्ये 1 चमचा ही राख ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि हे तयार झालेले जे खत आहे ते आपण झाडांना देणार आहोत. हे झाडांना देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील माती देखील ही आपल्याला हलवून थोडी मोकळी करायची आहे. अशा प्रकारे कुंडीतील माती हलवून मोकळी केल्यामुळे आपण झाडांना जी पण खत पाणी देतो ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडांना त्याचा चांगला असा हा फायदा होतो. त्याचबरोबर माती ही हलवून मोकळी केल्यामुळे माती भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे देखील ही चांगली वाढत राहतात. त्यामुळे दर 15 ते 20 दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे माती हलवून मोकळी करणे हे आवश्यक असते. आता आपण हे जे लिक्विड खत तयार केलेले आहे ते एका झाडासाठी एक मग हे महिन्यातून एकदा हे द्यायचे आहे. अशा प्रकारे राख आणि शेणखतापासून लिक्विड खत तयार करून जर तुम्ही या झाडांना दिली तर झाडे फुलं आणि फळांनी अगदी भरगच्च होऊन जातील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.